घसरगुंडी खेळण्याच्या नादात तिसऱ्या मजल्यावरील जिन्याच्या ग्रिलवरून तो खाली कोसळला. घटनेनंतर त्याला तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आलं, मात्र त्याआधी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हुतात्मा चाफेकर विद्यालयामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. विद्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून एका चौदा वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. सार्थक हर्षवर्धन कांबळे असं या मृत मुलाचं नाव आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. याबाबतची सविस्तर माहिती अशी की सार्थक हर्षवर्धन कांबळे हा विद्यार्थी हुतात्मा चाफेकर विद्यालयामध्ये आठवीमध्ये शिकतो. शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी सार्थक शाळेच्या आवारात खेळत होता. यावेळी घसरगुंडी खेळण्याच्या नादात तिसऱ्या मजल्यावरील जिन्याच्या ग्रिलवरून तो खाली कोसळला. घटनेनंतर त्याला तात्काळ उपचारासाठी हलवण्यात आलं, मात्र त्याआधी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. शाळा प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टीनं या जिन्याच्या ग्रिलला सुरक्षा जाळी बसवली नसल्यानं त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप मृत मुलाच्या नातेवाईकांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मुलाच्या मृत्यूपश्चात या शाळेतील शिक्षकांनी तिथून पळ काढला असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी म्हटलंय. शाळा प्रशासनानं योग्य ती काळजी न घेतल्यामुळे विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असा आरोप करत शाळेच्या प्रशासनावरती कारवाई करण्याची मागणी मुलाच्या नातेवाईकांनी केली आहे. या दुर्दैवी घटनेने सार्थकच्या आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.